श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की प्रहर आणि याग यांची सेवा आपल्या केंद्रांमध्ये, मठांमध्ये घेण्यात येते. तर मी तुम्हाला आधी पण एका व्हिडिओमध्ये कल्पना दिली होती की तुम्हाला जर नाव नोंदणी करायची असेल तर नक्कीच तुम्ही मठ किंवा केंद्र, स्वामी महाराजांचं मठ किंवा केंद्र तुमच्या घराजवळ असेल तर नक्कीच जाऊन बघा, तिथे प्रहर आणि याग या सेवा घेतल्या जातात. तर प्रहरसाठी आपल्याला नाव नोंदणी करायची असते, रात्रीचा प्रहर जर असेल तर. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगू का, खूप सुंदर सेवा आहे. ज्यांना कोणाला गुरुचरित्र, म्हणजे सगळ्यांचं कसं असतं की मला गुरुचरित्र करायचं आहे, मला गुरुचरित्र ही सेवा करायची, ती करायची, पण तुम्हाला सांगा सगळ्यात मोठी सेवा असेल ना प्रहर सेवा आहे. महाराजांचा प्रहर करणार आहोत आपण हे लक्षात घ्या. महाराज आपल्या क्षणोक्षणी आपल्या सोबत असतात, बरोबर, पण आपण महाराज तिथे असतात मठामध्ये, आपण स्वतः तिथे महाराजांच्या समोर उभे राहून त्यांचा संरक्षण जे बोलतात ना, प्रहर म्हणजे काय, तर त्यांच्याजवळ उभे राहणे, त्यांना एकटं नाही सोडणे. प्रहर काळामध्ये जो सप्ताह चालत असतो त्या काळामध्ये त्यांना एकटं सोडत नाही, तर कंटिन्यू तिथे असतात. तर प्रहरमध्ये कोणत्या कोणत्या सेवा असतात मी तुम्हाला सांगेल. तिथे गुरुचरित्र लावलेले असतात, स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे त्याचे पण प्रहर असतात, नंतर वीणावादन असतं आणि जपमाळी. या सेवा केंद्रांमध्ये अखंड नामस्मरण सेवा जी आहे, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह म्हटलं जातं यालाच मग, कारण तिथे एकही मिनिटं खंड पडत नाही नामस्मरणला. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तिथे जाऊन तुम्ही सेवा आहेत कोणत्या ते तपास करा आणि नक्कीच करा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगते तुम्हाला. नक्कीच तुम्ही जर म्हणजे तिथे सेवा रुजू केली ना, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल महाराजांचा. आम्ही मागच्या वर्षी जातही होतो, पारायणही करत होती, प्रहरला पण उभे राहत होतो. आणि रात्रीचा जो प्रहर असतो, रात्रीचा जर माणसं असतील, दादा असतील, जे पण दादा असतील त्यांना सांगेल, जर तुम्हाला शक्य होईल ना नक्की प्रहरला जा, खूप सुंदर सेवा आहे. 12 ते 4 जो कालावधी असतो ना रात्रीचा, त्या काळामध्ये स्वामी महाराज स्वतः भेटायला येतातच, एवढं त्याचं म्हणजे महत्त्व आहे. आणि त्या कालावधीमध्ये माहिती का तुम्हाला, दिंडोरीला गुरुमाऊली स्वतः सांगतात की एक वेळ असा असतो की तो फोटो जो असतो ना आपला दिंडोरीचा, तो ब्लँक होतो, म्हणजे महाराज तिथे नसतात 12 ते 4 कालावधीमध्ये. म्हणजे हे तेवढं म्हणजे आज पण आहे. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही जर तिथे गेलात आणि प्रहर दिला ना या कालावधीमध्ये, खूप जड जातो तो काळ. म्हणून तुम्हाला सांगते की आपण प्रयत्न करायचा आहे की आपले जे कोणी साथीदार आहेत, सेवेकरी आहेत, त्यांना मदत करायची आहे, आपण पण त्या सेवेचा लाभ घ्यायचा आहे स्वतःही, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला सांगेल, म्हणूनच तुम्हाला मठात जा, तपास करा, नाव देऊन या, नाव नोंदणी करून या प्रहर सेवेसाठी.
तर या प्रकारे आपल्या सेवा घेतल्या जातात प्रहरसाठी. आता प्रहर मी तुम्हाला सांगितले कसे आणि काय असतात. तिथे स्वामी चरित्र लावलेलं असतं, आपल्याला वेळ देतात त्याप्रमाणे आपण वाचन करायला जायचं असतं. 1 तास 2 तास जसा भेटला ना वेळ तसं तुम्ही साध्य करायचं तिथे, आणि त्या वेळात तुम्ही तिथे हजर राहायचं असतं. आपण जे आपल्या आधी बसलेले असतात ते उठतात आणि आपण त्याच्यापुढे वाचन चालू करायचं असतं, म्हणजे थांबवत नाही तिथे वाचन. स्वामी चरित्र सारामृत असो, गुरुचरित्र सारामृत असो, सॉरी की गुरुचरित्र ग्रंथ जो असतो मोठा त्याचंही असतं पारायण तिथे कंटिन्यू आहे, रात्रंदिवस कंटिन्यू चालू असतं गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृत हे. आणि माळी जप असतो तोही कंटिन्यू, एक उठलं की मग दुसरा बसतो, 1 तास 1 तास 1.5 तास जेवढं होईल शक्य तेवढी सेवा करा. महाराजांच्या समोर बसून आपण सेवा करत असतो, जो मठ असतो ना तिथे, आणि वीणा वादन पण असतं. तर या सेवा असतात प्रहरमध्ये. आता याग म्हणजे काय, तिथे याग घेतले जातात. बघा आपलं याग जे असतं ना, यज्ञ असतो तिथे, बरोबर. आपलं यज्ञ जे असतं तिथे याग घेतले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे याग असतात रोज रोज. 19 तारखेपासूनच सुरुवात होते, जेव्हा आपण पाठ मांडतो त्या दिवशी. तर 19 तारखेला ग्रामदेवता जे आहेत त्यांचा मान सन्मान केला जातो आणि मंडल मांडणी केली जाते. म्हणजे आपले पाठ वगैरे असतात केंद्रामध्ये, ते मांडले जातात, कोण कोण पारायणाला येणार आहे. 20 तारखेपासून आपलं सुरू होईल, बरोबर. केंद्रांमधलं आहे हे. केंद्रामध्ये 20 तारखेला मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवता जे त्यांचं हवन केलं जातं. दुसऱ्या दिवसाला 21 तारखेला आहे नित्य स्वाहाकार आहे, गणेश याग आहे त्या दिवशी, मनबोध याग आहे. गणेश याग आहे ना त्या दिवशी मी तुम्हाला सांगेल की तुमचे मुलं असतील ना, मुलांना नक्कीच या गणेश यागासाठी न्या, छोटे मुलं असतील, कारण गणपती बाप्पा हे माहिती आहे का तुम्हाला बुद्धीची देवता आहे, म्हणून गणेश यागासाठी मुलांना नक्की तुम्हाला सांगेल की न्या त्या दिवशी. गुरुवार येतो त्या दिवशी. शुक्रवारच्या दिवशी गीताई याग आहे, नित्य स्वाहाकार. नंतर शनिवारच्या दिवशी आहे 23 तारखेला नित्य स्वाहाकार आहे आणि स्वामी याग आहे. तर तुम्हाला सांगेल स्वामी याग आहे म्हणजे आपण जायलाच हवं, तर नक्कीच जा. रविवारच्या दिवशी चंडी याग आहे. चंडी याग म्हणजे काय, आपली कुलदेवी जी आहे ना त्यांचा याग आहे. तर तुम्हाला सांगेल हे याग करायला, आता तुम्हाला नंतर बोलते मी. तर चंडी याग म्हणजे आपल्या कुलदेवी ज्या आहेत त्यांचा याग आहे, खूप महत्त्वाचा याग आहे स्वामी याग आणि कुलदेवी याग. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्की जा तुम्ही. स्वामी याग आहे 23 तारखेला, कारण जे सगळे केंद्र आहेत त्यांचा एकच टायमिंग आहे, जे मी तुम्हाला सांगत आहे ना तुमच्या केंद्रात पण हीच आहे माहिती, बदल नाही आहे. त्यामुळे तुम्हाला तारखा आणि मी वार सांगत आहे की तुम्ही लिहून घ्या वाटल्यास कोणत्या दिवशी कोणता याग आहे ते. तर स्वामी याग जो आहे तो 23 तारखेला आहे. चंडी याग जे कुलदेवीचा तो आहे 24 तारखेला. तर नक्कीच जा तुम्ही, तू वेळ काढून जा दुपारच्या वेळी. आपलं गुरुचरित्र पारायण झालं की लगेच चालू करतात. नंतर पुढचं 25 तारखेला आहे रुद्रयाग आहे आपला. 26 तारखेला आहे श्री दत्त जन्मोत्सव.
26 तारखेला बलिपूर्णाहुती देतात त्या दिवशी. आणि नंतर मग 27 तारखेला श्री सत्यदत्त पूजन देवता विसर्जन म्हणजे आपला सप्ताह सांगता असते त्या दिवशी केंद्रांमध्ये. अखंड नाम जप त्या दिवशी आणि यज्ञ सप्ताह असतो, तर पूजा केली जाते, सांगता केली जाते त्या दिवशी. तर याप्रमाणे याग आहे. तर तुम्हाला सांगितले बघ, गणेश याग राहिला मुलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या मुलांना अभ्यासाविषयी तक्रार असेल त्या मुलांना नक्की न्या तुम्ही गणेश यागसाठी. कुलदेवीचा याग आहे तर प्रत्येक स्त्रीने कुलदेवीच्या यागाला जायचंय. काही करा तुम्ही, वेळ काढा, तिथे जा, आधी विचारून या की याग किती वाजता होणार आहेत. आमच्या इथे आणि सगळ्या केंद्रांमध्ये एकच टायमिंग असतो, वेगवेगळा टायमिंग नसतो. तर आपला जेवढा म्हणजे गुरुचरित्र वाचन होऊन जातं 10:30ला, बरोबर 10:30ला आरती होते. 10:30च्या आरतीनंतर याग लगेच चालू होतो, म्हणजे 11 11:30 जो कालावधी असतो ना, समजा त्या कालावधीत सुरू होणार असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या जवळचं केंद्र किंवा मठ असेल तिथे जाऊन तपास करा आणि बघा याग किती वाजता चालू होतात. तर नक्की या सेवेला तुम्ही जा असं मी तुम्हाला सांगेल. आणि आपलं पटापट आवरायचं, 7 दिवस काय तुमची हाल होतील होऊ द्यायचे, टेन्शन घ्यायचं नाही. हेच दिवस आपल्याला आहे सेवा करण्यासाठी. हे 7 दिवस आहे ना, आपलं जीवाचं काय रान हो झालं तरी चालेल, पण कुठे दिवस जाईल तुमचा ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणून सांगेल की करायची सेवा करायचं बघा, थोडा नाही तर प्रहरला तरी जायचं दुपारच्या वेळेस. तर ह्या सेवा आहेत. याग आणि प्रहर म्हणजे काय तुम्हाला मी आता थोडक्यात सांगितलेलं आहे. या प्रकारे प्रहर आणि याग होतात आपल्या केंद्रांमध्ये. नक्कीच ह्या सेवा करा. तुम्ही जर बाहेर याग करायला गेले ना स्वतः पैसे देऊन तुम्हाला, तर याग खूप महाग असतात. 10-10 8-8 हजार घेतात बाहेर एकच याग करायचे. चंडी याग करायला जा तुम्ही, किती पैसे घेतील तुमच्याकडून. इथे आपल्याकडनं फुकट होतात, गुरुमाऊली आपल्यासाठी ठेवतात. आपण जे सेवेकरी आहोत ना, तर आपल्यासाठी गुरुमाऊली याग ठेवतात आणि एका वर्षामध्ये फक्त 2 वेळाच येत असतात. म्हणून मी जीव तोडून तोडून सांगते तुम्हाला, एका वर्षामध्ये 2च याग, 2च वेळा प्रहर सेवा होतात. एक मार्च एप्रिलमध्ये जे असतं आपलं स्वामी यांच्या वेळेस, आणि आता दत्त जयंतीला, बाकी होत नाही. गुरुचरित्राचं पारायण आपण केंद्रात 2 वेळा होतं, पण आपण घरी दर महिन्याला केलं तरी चालेल. पण प्रहर आणि याग सेवा किंवा स्वामी चरित्र सारामृत पण आपण करू शकतो. पण ह्या सेवा आहेत ना, या फक्त वर्षातून 2दाच येत असतात, 2च वेळा येत असतात. म्हणून तुम्हाला मी जीव तोडून तोडून सांगेल की या सेवेचा लाभ घ्या सगळ्यांनी. काही नसतं, फक्त तुम्ही वेळ द्यायचा आहे तुमचा, आणि नक्कीच तुम्हाला म्हणजे एवढ्या अडचणी दूर होताना खूप सुंदर वाटतं. तिथे गेल्यानंतर ना कुठे वेळ जातो काही एक कळत नाही आणि आपल्याला शिकायलाही मिळत असतं बऱ्याचशा गोष्टी. जय जयकार कसा घ्यायचा, चंडी यागाच्या दिवशी इतकं सुंदर असतं ना, जय जयकार एवढे सुंदर घेतले जातात, तर आपण गोष्टी शिकायला पण मिळत असतात. माहिती तुम्हाला स्वामी याग आहे, स्वामी याग करायला नशीब लागतं. म्हणून तुम्हाला सांगेल की नक्की वेळ काढा आणि तुम्ही जा. प्रहर आणि याग जी सेवा आहे मी पूर्णपणे तुम्हाला समजवलेली काय असतं ते.
तर नक्कीच तुम्ही जा. प्रहरसाठी मात्र नाव नोंदणी करावी लागते, तिथे विचारून या. जर जास्त संख्या, आमच्या इथे खूप जास्त संख्या होती त्यामुळे नाव नोंदणी करायचं कामच नाही आलं. फक्त जे gurucharitra आणि स्वामी चरित्र सारामृत वाचन करत होते त्यांच्यासाठी नावं लिहत होते, कारण ते खंड पडू द्यावं लागत नाही. ते बसण्यासाठी एवढा कालावधी म्हणजे समजा त्याला थोडं असतं नियम अटी वगैरे असतात, तर त्यांचे नावं घेतले जातात. मात्र प्रहरसी वीणा वादन झालं, जपमाळ झाली, या गोष्टींना आम्हाला काही नाव नोंदणी करावी लागली नाही, कारण खूप गर्दी राहायची. आम्हाला म्हणजे 10-20 मिनटं फक्त भेटायचे, 10 मिनटं जवळजवळ भेटायचे फक्त. पण ते 10 मिनटे असं वाटायचं ना, खूप लाईनीत उभं राहायचो आम्ही, एवढी संख्या आहे आमच्या केंद्रामध्ये. म्हणून तुम्हाला सांगेल, जा तपास करा. ते बोलले नाव नोंदायची गरज नाही तर नका नोंदू, आणि जर गरज असेल तर खरंच तुम्ही अर्धा तास 1 ताससाठी असं जर नाव असेल तर नोंदून या आणि तेवढी सेवा करा. तरी जे खूप तुमचं नशीब असेल तर खरंच भेटेल तुम्हाला सेवा, एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.